Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
पेन्शनरांचा दसरा काटकसरीचा. PRESS MEDIA LIVE विशेष, डॉक्टर तुषार निकाळजे. ज्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची प्रोव्हिजनल पेन्शन चालू आहे, त्यांना मागील महिन्याची पेन्शन काही तांत्रिक व प्रशासकीय कारणामुळे अद्याप मिळालेली नाही. चालू महिन्याची मिळण्याची शक्यता कमी वाटते. नियमित पेन्शनधारकांना देखील चालू महिन्याची पेन्शन मिळालेली नाही. दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा, ही भारतीय संस्कृतीमध्ये पारंपरिक म्हण आहे. दसरा हा सण मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा केला जात असतो. यावेळी दोन ऑक्टोबरला दसरा आल्याने राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीसोबत साजरा करण्याचा योग आला आहे. सर्वच समाजातील व घटकांमधील व्यक्ती हे सण आनंदाने साजरे करतात. काही सेवानिवृत्त कर्मचारी दर महिन्याला व सणासुदीला आपल्या पेन्शनमधून काही रक्कम वृद्धाश्रम, गरजूंना औषध पुरवठा, अन्नदान, देणगी इत्यादी सामाजिक कार्य करीत असतात. यावेळी काही विद्यापीठांचे परीक्षा अर्ज विनाविलंब शुल्क भरण्याची तारीख एक ऑक्टोबर आहे. काही विद्यापीठांनी शुल्क वाढ देखील केलेली आहे. काही पालकांना त्यांच्या पाल्यांचा प्रवेश फीचा हप्ता भरावयाचा आहे. यावेळचा दसरा सेवानिवृत्त कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना काटकसरीने साजरा करावा लागणार आहे. दसरा दिनांक दोन ऑक्टोबर रोजी आहे, परंतु आजपर्यंत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पेन्शन त्यांना मिळालेले नाही. गेल्या महिन्यात दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्ती वेतन पेन्शन शासनामार्फत दिले गेले होते. मागील महिन्यात मंत्रालयाने वित्त विभाग व कोषागार विभागांना महिना संपण्यापूर्वी आगाऊ पेन्शन देण्याच्या परिपत्रकाद्वारे लेखी सूचना दिल्या होत्या. पेन्शन संघटनांनी शासनाला वेळोवेळी अशी परिस्थिती निदर्शनास आणणे अपेक्षित आहे का? यावर्षी दिवाळी सण देखील महिन्याच्या मध्येच म्हणजे अठरा तारखेपासून सुरू होत आहे. एवढ्या अल्प कालावधीत पेन्शन देणे शासनाला शक्य नाही. परंतु दहा हजार रुपये आगाऊ रक्कम फेस्टिवल ॲडव्हान्स स्वरूपात देऊन दरमहा शंभर रुपये सेवानिवृत्ती वेतनामधून वजावट केल्यास सेवानिवृत्तांची गैरसोय होणार नाही असे वाटते. बऱ्याचशा कार्यालयांमध्ये काम करणारे कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांना सणासुदीला तीस ते चाळीस हजार रुपयांपर्यंत फेस्टिवल ॲडव्हान्स दिला जातो व तो नंतर पुढील दहा महिन्यात त्याची समान रक्कम वेतनातून वजावट केली जाते. भविष्यात दरवर्षी येणाऱ्या दिवाळी सणासाठी शासन व वित्त मंत्रालय स्तरावर या संदर्भात विचार व्हावा. धोरणात्मक निर्णयांसाठी संबंधित विभागांशी संपर्क साधावा. सध्याच्या तांत्रिकीकरणाच्या व मी गव्हर्नन्सच्या युगात गेली वीस वर्ष यावर उपाययोजना करता आलेली नाही. सेवानिवृत्त कर्मचारी हा कुटुंबाचा व समाजाचा अदृश्य पण कार्यरत घटक आहे याचा विसर पडू नये. सणासुदीच्या दोन दिवस तरी अगोदर सेवानिवृत्ती वेतन किंवा पेन्शन मिळावी ही अपेक्षा.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.